काय चाललं बापूराव?
काय चाललं?
काय नाही,
काय नाही, बरं आहे. बरं आहे का पाऊस पाणी काय यंदा?
आता काय दुष्काळ पडला का?
हा, पडायला लागलाय पाऊस चांगला म्हणजे.
तुला माहित ना तळ भरलंय, काय झालंय काय नाही.
तळ भरलंय का?
मग काय झालंय आता 24 तास कुठं आहे मी?
बरं बरं, छान झालं तळ. हा, तू तळ्याच्या कडेलाच आहे आणि काय, त्यामुळे तुला तळ भरलेलं माहिती.
आणि मग नाही, मग तुला वाटलं दुष्काळ पडला काय, मला वाटलं तू म्हणतो.
बरं आहे का सोयाबीन ही?
साहेब चांगले आहे, साहेब चांगला आहे, सगळं चांगलं आहे. काय नाही, डुबून पिऊन सगळं ओके झालं.
डुबलं का? चांगलं बरं झालं तळं भरलं. गाव तसं चांगलं आहे आपलं.
नाही आपलं काय गावलं छान आहे.
हा, यंदा आता बरीच पीक पाणी करतेली, ऊस लावतेली लोक.
हा, यंदा ऊसच लागणार सगळ्या मला आता.
हा, चांगलं आहे, गावात सुधारणा चांगली होईल आता यंदा.
सोयाबीन काय पण काम. हा, चांगली होती सुधारणा, त्याचं काय ना आता व्यवस्थित.
सगळी सोयाबीन केली म्हणाय, फुलंही लागली असतील.
हा, होत सोयाबीन कळायला लागले आता.
बर, मग काय चाललंय बाकीचं?
लका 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 तिकडे बघी बेट्या.
तिकडं बघितलं मी, बघायचं नाही बेटा ह्याला.
बरं कुठले कापड घेऊन आहे बेट्या? चोरली का काय ना बेट्या कापड? हा,
आले कुठं हातार कपडं घालून आले बेटा असली.
हा, खरेदी केले ते यात्रेला गेल्यावर आम्ही इकडं वृंदावनला लांब गेलतो फिरायला.
कुठं आता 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 लय लांब बेट्या चक्कर आणलंय ना.
हा, म्हणता पंढरपूरच्या वारी बिरीलाच गेलं काय?
इकडं लांब गेलतो वृंदावनला फिरायला आम्ही.
खरं?
गावातली ट्रिप नेलती.
बर बर बर.
हा,
लय माणसं होती का ट्रिपला?
लय माणसं होती.
अरे लय भलतंच फिरत्याला मगन.
साधं फिरत का
मग
हा, लांबलं कापड बिपड इथून तिथून.
कुठं रे? बघ कसं आहे त्याने. मग
गावचं पुढारी म्हणल्यावर राहावं लागतंय तसं.
नाही ते मापायला नाही ते बरं, पण कापड नाही कोणा तर हाणले ते बघ किती गेलं लांब आहे ती खाली उंची बघितला का?
नाही, मापात आहे, छान दिसते ती. मला बी तसंच वाटायला लागले, लय जिल्ह्यापेक्षा तालुकाच मोठा दिसायला लागला.
मग
हा, मग तालुका मोठा गेला, बार्शी तालुका.
खरं.
मग
गोळच केला एवढं त्यानं.
आता काय गोळ करेल ते करू, कापड लय टाईट आहे ती.
मग काय तर.
काय केलं मग त्याने तुझं? हा काय?
ए, काय कसं बोलताव राव काय नितीन किती काय कसलं काय काय
हा खरं सांग खरं. हा
तसलं म्हणणं काय बेटा, ती चांगला
उठवत जाऊ नका राव.
काय तसलं म्हणून
पुढारी आहे गावचा, मस्त आहे.
गावचा चांगला पुढारी
काय पुढारी आहे, कसला पुढारी आहे?
हा हा,
आहे काय
वाट लावली बरं आहे ना सगळी
कापड बघून तर बोल.
काय उठवत जाऊ नका
वाट लावली.
नाही नाही नाही, चांगला माणूस आहे,
का कराव.
हा
आम्ही लय चांगली माणसं आहो.
असलं काय म्हणू नको.
खरं बोलत जरा,
नाही म्हण,
आम्ही खरं बोलतो, आम्ही लय चांगली माणसं आहो.
खरं सांगा जरा.
तसलं काय उठवत जाऊ
आम्हाला दोस्त कंपनी असं खरं सांगायचं गेला का? हा
आम्हाला काय माहिती नितीन हे कोण आहे काय गावचे काय.
काय काय कोण आहे? बर नम जरा तुला सांगतो पुन्हा मग. हा हां सांगतो तुला मग.
चालतंय चालतंय. होय, चालतंय.
चांगला माणूस आहे बेटा ही गावात.
गावचा पुढारी आहे आम्ही.
गाव तसं चांगलं आहे आपलं, नको काय बी कुणाला म्हणू नको.
मग काय तर.
चांगला पहिले खोडी करतोय गावात, खोडी करा.
हा, थोडी नाही करीत आता, हे कामं बिमं सगळी चांगली चालू केली ते.
मग काय तर.
हा नाही नाही ती लपडं करा तुला माहित नाही.
हा, नाही करीत.
नाही.
त्यांचा पोरगा लय भारी आहे बरं का, स्वभावानं ही ती चांगला पोरगा आहे.
बरं, एक नंबर पोरगा आहे आजकाल पोरं बिघडले ती सगळी.
हा पोरगा आहे. नाहीतर आजकाल पोरं गावात बघत नाही, सगळे येडे मित्र इकडे तिकडं.
काय खरं आहे कुणाचं? होय? आता हीच का होईना, किती बिघडले आवडत चांगला चांगला म्हणतो का आवडला चालेल.
चांगला आहे पोरगा, मस्त आहे. आवला जरा आवर वाटते पण जरा पोरगा तुमचा छान आहे बरं का, स्वभावानं बिभावानं माणसाला एकदम व्यवस्थित बोलतो करतो.
बरं आहे, बरं आहे, चांगलं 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 आहे, चांगलं आहे. इथं बसा या जरा.
इथं बसा जरा.
ए वळा ड्रायव्हर सायकल हा घाल टांगड्यात.
ए, आधीच एक पाय मोडला, परत दुसरा
नाही
टांगड्यात घालायची काय सवय?
पाय मोडता का काय?
हा
हा
ते आडवा आलं
टांगड्यात घालतो
काय आडवा अरे,
इकडून आडवा
बसा पुढारी.
बसा जरा. कवा घेतली सायकल, कवा दिली?
सायकलला 2-4 महिने झाले सायकल.
होय, बरं आहे राव, तेवढं सरकारनं करतंय जरा, अपंगाला मदत आहे, चांगलं आहे,
हा करतोय सायकल.
सरकार चांगला करतं अपंगाला.
चांगलं चांगलं करतंय.
का करतोय मुलगा आता काय नाही.
पोरगा काय आता चालू आहे, शिक्षण चालू आहे आता, BSc झाले आता, थोडंसं भरतीचं चालू आहे जरा, करायला लागलाय भरतीचं.
हा काय तर दुकान बिकान टाकून द्यायचं एखादं जरा.
काय ना, आधी बघू काय होतं ते करतोय, त्याच्या मनाने करून द्यायचं त्याला.
हा हा करतोय की.
त्याच्या मना करू द्या.
हा
चालू आहे आता, ग्राउंड तर झाले आता, परीक्षा असतील आता, बघू परीक्षेत काय होतंय ते.
हा हा तोवर आता काय तुमच्या बरोबर शेतीत?
आता काय ना, जावं आहे तेव्हा माझ्याकडं, ज्या दिवशी अभ्यास येत नाही त्या दिवशी मास्तर कामाला.
बरं आहे बरं आहे, शेतीतलं बी त्याला राहावंच लागतंय बघ.
हो, राहावंच लागतंय.
हां बरं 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 बरं.
बरं चलतो जरा मी, थोडं मला काम आहे जरा. हा, आणि ह्या वाघाला जरा हे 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 कमी करायला सांगा जरा, चलू द्या
काय काय खिचड्या
ही काय खातंय
जरा. हा हा
काय खिचड्या लोकांच्या लेकराचं
हिंडत बसतंय काय?
हा हा.
कसं कौतुक आहे. आता तुम्ही गाणीचा गाऊन घालून हिजड्या नुसतं गावात फिरतो पोरे मन करतो बट्या.
हा
हा साधा जोगते नाही.
मर्यादा जोगते आहे ती, तुला काय करायचे?
हा जरा नीट बड्या वागायची की जरा लोकांचं ऐकून तरी. हा लाज वाटायला पाहिजे बरं तुला. काय मग काय तर बऱ्या दिसताना देवा लावणे. हा
अरे बाबा सुधार जरा, ही लय बोलायला लागली ती.
मग सांग जरा नीट बटे जरा.
हा
हा रोज उठलं की हीच आहे बरे इकडे 5 मिनिटं ड्रेस बनवून हिंडतोय गाऊन घातले. हा काय मग म्हणतो का
लय बोलवू नका बरं का, नाही तर दिन कानाखाली तुझ्या ती.
काय येतंय मला पटेल उताना पाता नाही.
हा
काय रे नीतीचा विषय काय आहे? ती नीती मला लई कानावर यायली हळूहळू. हा,
मी ती विषयी काय बोला जाऊ नको, मी ती फक्त माझीच आहे.
नीती तुझी आहे का?
हा.
तुम्हाला त्या अक्षय सोबत दिसत होती, तुला काय सांगायचं नीती माझ्या काय काय बोलतोय?
काय बोलतोय? हा.
हा, आणि तुला वाटलं का असले कपडे घातले आणि तसले कपडे घातले म्हणजे तू नीती तुझी नीती झाली?
अहो, मी चांगला माणूस आहे की.
चांगला माणूस तुला कोण चांगलं म्हणतंय?
हा, मग.
काल मी बघितलं, काल मी त्या अक्षयसोबत होती, मला नीती दिसली होती.
हा.
हां,
हा, त्याच्या बघतो आता मी कोण काय करतोय ते आता.
काय बघतो तू?
बघतो मी बी.
फालतू बोलायला नाही काय?
होय.
हां, काय करायचं कर.
अरे नीता, तू फक्त माझीच आहे.
कोण म्हणलं रे तुला मी तू फक्त तुझीच आहे?
तुला माझ्यात काय कमी दिसतंय? मी एवढा सावकार आहे, मोठा माणूस आहे, गावचा पुढारी आहे. माझ्यात काय कमी आहे?
नको मला तुझ्यासारखा काळा हिरा.
मला काय म्हणायची हिंमत झाली तुझी? मी गावचा पुढारी आहे.
अरे माझ्या भावाला जर कळलं ना हाडकं बी सापडायची नाही तुझे, कळलं का? हाडकं सरक, मला जाऊ दे, सरक.
काय कर नाही जाऊ ना, काय करते?
सरक हा.
काय काळ तोंडे तुला काल वाटत गाडी उभं करून
माझी गाडी आहे, मी काय बी करेन, वाटत नाही.
अरे तुझी गाडी मग काय रस्त्याला लावतो काय?
मग गावचा पुढारी आहे मी.
हा अरे गावचा पोर बघ गावात आमच्यापाशी रोप करू नको तू.
मग काय करणार, काय करणार आहे मी?
हा काय नाही त्याला काय छाड लागला तू
तर मी बघून घेऊ की तुमचा काय बोलायला संबंध आहे?
बघून घेऊ म्हणजे भावाला काढल्यावर दिल चांगलं म्हणून हातात नको रोप करू.
आम्ही पाहिल्यापासून बोलता, आमचं तिथं चांगलं चालतंय.
पाहिल्यापासून बोलतो म्हणजे काय तुझी नाटकं बरोबर लय कळायला ते मला. हा काय कळाय समोर दिसतंय की?
काय कळाले ते, काय कळाले ते, काय समोर दिसतंय?
हा ही नाटकं तुझी
मग दिसली तर दिसली, काय होतंय त्याला?
दिसली तर दिसले. बर दम त्याला सांगतो तुझ्या भावाला बघ.
चालतंय, बघू. माझी चार चाकी गाडी आहे, मी बघतो काय करते ते.
बरं बरं काय बघतो रे बघ निता, तू चल ह्याला बघतो आम्ही काय बघायचं जातो
माझी चार चाकी गाडी आहे, मी मागच्या टायराखाली एक घेईन,
आला
तुझा बघतो आम्ही.
पुढच्या टायराखाली एक घेईन,
मोठा सावकार.
हा बघता बघता तुझं.
बघतो काय होतंय ते पुढं.
बर बर ते कणकोड्या एक दिला ना खाल्ला खाल्ली वरला वर करीन.
हा होय.
आरती नीता कुठं आहे रे? दिसेना गेली 2-4 दिवस झाले.
होती तिथं काल परवा दिवशी बघितलेली होती.
कुठं होती?
त्या इकडे होती,
कुठं?
गुरुवाच्या आईला होती.
होय.
हम्म.
ती मग एक फोन आलता मला, कुणी तर अडवलं वाटतंय, काहीतरी केलं वाटतंय.
हम्म. हो हो, अडवलं आलं तर कानावर माझ्या होती.
हां,
कुठलं सावकार आहे त्यानं अडवलं होतं.
तुम्ही काय झोपा काढता का मग?
काय मला माहितच नाही, बघितलं नाही मी.
होय.
हम्म.
तिथून पुढं गावात जर तिला कोण नडताना दिसलं, पहिला फोन करायचा, पहिला फोन.
हम्म. हां. बरं बरं.
कुणाला सुट्टी नाही गावात.
होय.
हां, कोण बी सावकार असो कोण असो, अजिबात भ्यायचं नाही.
बरं बरं.
हां, त्या खेपा टाकल्या का?
टाकले की.
पैसे आले का त्याचं?
नाही, तू टाकतो मला संध्याकाळी.
बरं बरं, चालतंय चालतंय. आणि ती ऋत्या, त्या राजाचा पोरगा, त्याकडे बी पैसे आहेत आपले,
हां. बरं, जाऊ संध्याकाळी जाऊ.
त्याचं बी बघावं लागेल आपल्याला.
चालतंय.
लक्षात ठेव फक्त ते.
होय.
चल.
चला.
काय भाऊ, काय करता?
काय नाही रे, काल ते ऑइल लिकेज होत होतं थोडंसं, बघत होतो जरा.
होय.
हम्म.
बर, मग?
आणि काय रे पका, जरा शेजार धर्म आहे, थोडासा नीट पाळी जाणार.
हा बोला. हां,
काल पाऊस पडला, सगळं पाणी तू बांध टोकरून आतमध्ये लावलं, असं कुठं जमतंय का सांग बरं?
मग काय झालं?
काय झालं म्हणजे?
मग
तुझ्या तुझ्या पाण्याची तू व्यवस्था करणार, दुसऱ्याच्या शेतात कायला पाणी पडतं? किती माती वाहून गेले, सगळं ना धानाची नासाडी झाली तिथं. हा, असं असं कुठं असतंय का?
हां,
हा, आणि आला इथं आणि काय चाललंय राजाभाऊ म्हणायला. जरा शेजार धर्म आहे, जरा थोडीशी जरा ठेव ना जरा काहीतरी त्याची.
मग असं ना गाव आहे
असू द्या म्हणजे बांध टोकरून तुझ्या तुझ्या पाण्याची तू व्यवस्था कर, माझ्या शेतात कशाला ढकलतो पाणी?
हो, तुम्हाला काय करायचं करा.
हा, काय करत माझ्या पोराला जर कळलं ना, तुझ्या 3 13 9 12च वाजवे.
मग
जरा तू हिशोबात राहा, लय उरबुर करू नको.
हिशोबात आहे.
आणि आता ते बांध टोकला ना, ते उद्याच्याला जाऊन ते पहिलं जेसीबीने भरून घे.
माझ्यानं होत नाही, माझ्यानं होत नाही.
माझ्या रानात होत नाही, मग पुढं काय होईल ना त्याला तू तयार राहा.
मी जबाबदार, माझी काहीच अडचण नाही.
हा हा हा, काय बी करा मग, ठीक आहे बघतो.
तुम्ही काय पण करा. हां, मी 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 पण बघून घेतो.
हा हा हा. हो काय करावं, ते पक्या कोण आहे तुमचा?
बोला. पक्या माझा मित्र आहे.
मग त्याला जरा नीट समजावून सांगा की कालच्या पावसात पाणी साचलं सगळं, त्यांनी काय केलं बांध टोकरून सारखं राहू ते बायासारखं बांधच टोकरीत आहे, दुसरं त्याला काय काम आहे का नाही काय माहिती.
काय काय केलं त्यानं? अहो त्याला मग त्याला बांध वगैरे आपण बांध त्यांच्या डोकरा असतो.
एक तर त्याला दिसायला नीट दिसत नाही. हा, उठले उठले की ते बांध टोकरून खाली सगळं पाणी सोडलंय, सगळं जेवढं आलेलं सगळं उडीत राव सगळं वावटलाय, माती वाहून गेली, खनाळ पडल्यासारखं झालं तिथं.
का आंधळा आहे ती मला माहिती आहे पहिल्यापासून. हा का मग त्याच्या कानाखाली दोन तीन त्याच्या काय त्याला.
काय का तुम्ही सांगा जरा, तुमचा गाण तुमचं लक्ष आहे कुठं माझ्याकडं?
अरे अरे अरे, मग तिथं आता इथं काय पायात लुंगी बनवून फिरतो.
अहो मला घरात करमतच नाही.
करमत नाही कुठं करमत तुला?
मला गाव फिरायला आवडत.
गाव फिरा तुला आवडतं होय? म्हणजे नेमका त्यांच्यात फॉल्ट आहे का तुझ्यात फॉल्ट आहे का काय? मला फॉल्टच कळला तुझा.
अख्ख्या गावाची नजर माझ्यावरच असतात.
कसं काय?
तो तसं वेळच लावलंय माणसाने.
त्यांनाच
मग त्या गल्लीला, आता ह्या गल्लीला, तुझं काय गोळच का तिकडे? मग तुला बघितलं का नाही?
तुम्ही
तिथला मिटलं तर आता इथं तू दिसली मला.
तिकडे कसे बोलत होते आणि इकडे कसे विरोधात बोलायला लागले माझ्या.
मग तिथं काय मला तिथं कसं व्यवस्थित दिसलं, ते माणूस अन्याय करायला तेव्हा त्याच्यामुळे त्याला मी बोललो होतो. हा आता इथं काय सारखी तिथं दिसत तुला इथं म्हणजे काय तू तुझा गोळच कळणार मला काय?
आता काय केलं मी फिरते. अख्ख्या गावाच्या नजरा माझ्यावरच असतात.
काय ना जरा घरी राहायचं.
नाही आवडत मला घरी राहायला,
अहो
हा
करमत नाही.
एवढे गुन्हे पोरगी, तुम्ही काय बोलत तिला?
काय गुन्हे गुन्हे आता मग त्या गल्लीला तो ह्या गल्लीला.
मी काय तुम्हाला अशी तशी दिसते काय?
हा
काय शोभतंय का तुम्हाला बोलायला
हा,
काय बोलतील काय ज्याचं करावं बोल तीच म्हणतं माझंच खरं म्हणते.
ते? हा
हा कोणा सांगितलं मग?
तुम्हाला कोणी सांगितलेलं करायला?
मग गाडी उचलून टाकून यायला पाहिजे तुला.
ऐ एक काम करा, आता सगळं करून दमलात, आता गाडीतच टाका आणि घेऊन जा.
हा हा बर बर नाही जातो जातो घेऊन बघतो काय.
नीताला जर कोण काय बोललं नीता ए तिकडे मागे गेली. कुठे गेली ती?
तुला काय करायचं?
बाप्पा सांग तिला काय करायचं ती. गावात 100 पुरे येते, एका तर पुरीकडे बघतो का मी? बघतो का मी?
मला काय माहित.
बाप्पा आता सांगतोय, नीतीच्या माग कोण दिसला इथनच खाली काढायला.